मंडळी, शिक्षणाचं माहेरघर, संस्कृतीची राजधानी आणि पुरोगामी विचारांची ओळख असलेलं पुणे शहर देशाला दिशा देणारं मानलं जातं आणि याच पुण्यात पुणे जिल्हा प्रशासन आणि सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या वतीनं Bajaj Pune Grand Tour 2026 ही आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्यात 21 ते 23 जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. कागदावर ही स्पर्धा पुण्याचं नाव जागतिक पातळीवर नेणारी वाटत असली तरी प्रत्यक्षात या स्पर्धेमुळे पुणेकरांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहे. स्पर्धेच्या नावाखाली शहरातील प्रमुख रस्ते बंद करण्यात आले, वाहतूक मार्ग बदलण्यात आले. परिणामी सामान्य नागरिक तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकले. रुग्णवाहिका, कामगार, विद्यार्थी यांना वेळेवर पोहोचणं कठीण झालंय. प्रशासन मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. एवढंच नाही तर शहरातली गरिबी, अर्धवट विकास, फुटपाथवरचं वास्तव पांढऱ्या कापडांनी झाकून तात्पुरती रंगरोटी करून पुणे सुंदर, स्मार्ट आणि विकसित असल्याचं खोटं चित्र दाखवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. मात्र आंतरराष्ट्रीय पाहुण्यांसाठी शहर सजवलं जात असताना सामान्य पुणेकरांच्या अडचणीकडे कोणीच पाहत नाही आहे. त्यामुळे प्रश्न असा उभा राहतो की Bajaj Pune Grand Tour 2026 ही स्पर्धा नेमकी पुणेकरांसाठी आहे की फक्त प्रसिद्धीसाठी? आणि या स्पर्धेच्या झगमगाटामागचं खरं वास्तव काय? सोबतच ही स्पर्धा नेमकी काय, या स्पर्धेमुळे लोकांचे कसे हाल होत आहेत आणि या स्पर्धेनं नेमकं काय साध्य झालंय याचीच माहिती सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, Bajaj Pune Grand Tour 2026 ही स्पर्धा सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असून भारतात पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्तरावरील मल्टी स्टेज सायकलिंग रेस पुण्यात पार पडते आहे. 19 ते 23 जानेवारी दरम्यान होणारी ही पुरुषांची UCI 2.2 continental श्रेणीतली स्पर्धा आहे, ज्यामध्ये जगभरातील तब्बल 35 देशांमधून 171 सायकलस्वार सहभागी झाले असून UCI 2.2 श्रेणीतील कोणत्याही रेसमधला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा सहभाग मानला जातो आहे. 5 दिवस चालणाऱ्या स्पर्धेत 5 खंडांमधील देशांचा समावेश असून एकूण 437 किलोमीटर लांबीच्या या रेसमध्ये एक प्रोलॉग आणि 4 मुख्य टप्पे ठेवण्यात आले आहेत. यापैकी 3 टप्पे पूर्ण झाले असून आज या स्पर्धेचा चौथा आणि शेवटचा टप्पा पार पडणार आहे. या रेसमध्ये France, Britain, Belgium, Germany, Netherlands, Australia, चीन आणि थायलंड सारख्या सायकलिंग पॉवर हाऊस देशांचे संघ सहभागी झालेत. साधारणपणे UCI 2.2 श्रेणीतील रेसमध्ये जास्तीत जास्त 125 सायकल स्वारांना परवानगी असते. मात्र पुणे ग्रँड टूर 2026 साठी विशेष परवानगी अंतर्गत 171 सायकल स्वारांना सहभागाची संधी देण्यात आली आहे आणि यामध्ये ओडिशात नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय सायकलिंग चॅम्पियनशिपच्या आधारे निवड करण्यात आलेले भारतीय संघाचे 6 सायकल स्वार देखील सहभागी आहेत. Bajaj Pune Grand Tour 2026 ही आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा एकूण 4 टप्प्यांमध्ये आयोजित करण्यात आली असून पहिला टप्पा मुळशी मावळ माइल्स हा 91.8 किलोमीटरचा होता, जो हिंजवडी आणि आसपासच्या शहरी भागातून जाणारा वेगवान व तांत्रिक टप्पा होता. दुसरा टप्पा मराठा हेरिटेज सर्किट हा 109.15 किलोमीटरचा होता, जो पुरंदर किल्ला, सिंहगड आणि खडकवासला तलावाभोवतीच्या कठीण चढावांमधून जाणारा होता. तर तिसरा टप्पा वेस्टर्न घाट्स गेटवे हा 137.07 किलोमीटरचा होता, जो पुरंदर ते बारामतीपर्यंत पसरलेला धोरणात्मक आणि वेगवान टप्पा होता. तर चौथा आणि अंतिम टप्पा पुणे प्राईड लूप हा 99.15 किलोमीटरचा असून आज हा टप्पा पार पडणार आहे. यात शनिवारवाड्यासह शहरातील ऐतिहासिक स्थळांमधून ही रेस जाणार आहे. याआधी 19 तारखेला 7 किलोमीटरचा प्रोलॉग पार पडून या स्पर्धेची सुरुवात झाली होती. एकंदरीत पाहता ही स्पर्धा पुणे, पिंपरी चिंचवड शहरासह संपूर्ण पुणे जिल्ह्यात होत असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या नावाखाली शहरात जोरदार तयारी सुरू असली तरी प्रशासन आणि सरकारकडून या स्पर्धेनिमित्त करण्यात येणाऱ्या तथाकथित विकास कामांमध्ये मोठा घोळ असल्याची चर्चा पुण्यात रंगली आहे. आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर पुण्याची प्रतिमा उंचावण्याची ही संधी असली तरी सरकार आणि प्रशासनाकडून या स्पर्धेनिमित्त करण्यात येणाऱ्या तयारीवर आता गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. कायमस्वरूपी विकासावर भर देण्याऐवजी तात्पुरती रंगरंगोटी, बॅनर्स आणि सजावटीच्या माध्यमातून शहर सुंदर असल्याचं चित्र दाखवलं जात आहे. स्पर्धा संपल्यानंतर ही कामं हटवली जाणार असल्याची चर्चा आहे. एवढंच नाही तर झोपडपट्टी भाग, कचरा आणि वापरात येणार नसलेली सार्वजनिक शौचालय पांढऱ्या कापडांनी झाकून गरिबी आणि अपयशी व्यवस्थापन लपवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात असून त्यामुळे सरकार खरंच विकास दाखवत आहे की फक्त आंतरराष्ट्रीय पाहुण्यांसाठी वास्तव झाकत आहे, असा थेट सवाल आता पुणेकर विचारत आहेत. एवढंच नाही तर या स्पर्धेमुळे शहरी तसेच ग्रामीण भागात वाहतुकीची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. शहरी भागातून ही स्पर्धा पार पडत असल्यानं अनेक मुख्य रस्ते बंद करण्यात आले आहेत. यामुळे सामान्य नागरिक तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकत आहेत. रुग्णवाहिका, कामगार आणि विद्यार्थी यांना वेळेवर पोहोचणं कठीण झालंय. त्यामुळे एवढ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन करताना सरकार आणि प्रशासनाने सामान्य लोकांच्या दैनंदिन अडचणींचा पुरेसा विचार केला होता का, असा थेट सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. खरं तर ही स्पर्धा पुण्यासाठी एक मोठी संधी होती आणि ती तशीच ठरली. या स्पर्धेला पुणेकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमुळे नव्या पिढीला खेळाकडे वळवण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे आणि सायकलिंग सारख्या खेळाचं असं वातावरण निर्माण होण्यास मदत होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेमुळे पुण्याचं नाव जागतिक पातळीवर पोहोचत असून 35 देशातील सायकलपटू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत आणि स्पर्धा लाईव्ह प्रसारित होत असल्यामुळे ग्रामीण पुण्याचा निसर्ग, शहरातील विकास आणि एकूणच पुण्याचं चित्र जगासमोर येत आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे या स्पर्धेमुळे 3 ते 4 वर्षात पूर्ण होणारी अनेक कामं अवघ्या 100 दिवसात पूर्ण करून सरकारने तब्बल 437 किलोमीटर लांबीचे रस्ते दुरुस्त केले आहेत.
या स्पर्धेनिमित्त शहरातील रस्ते सुधारणा, कचरा व्यवस्थापन, मेट्रोच्या कामामुळे निर्माण झालेले अडथळे दूर करणं आणि सिग्नल व्यवस्थेतील सुधारणा करणं ही कामं झपाट्यानं पूर्ण झाली आहेत. त्यामुळे ही स्पर्धा आयोजित करण्यात सरकार यशस्वी ठरलं असून या उपक्रमाचं अनेक स्तरावर कौतुकही होत आहे. मात्र जर तात्पुरत्या उपाययोजनांऐवजी कायमस्वरूपी विकासावर भर देण्यात आला असता आणि पुणेकरांच्या दैनंदिन अडचणी लक्षात घेऊन आयोजन करण्यात आलं असतं तर ही स्पर्धा अधिक नियोजनबद्ध, लोकाभिमुख आणि अजून चांगली होऊ शकली असती. एकंदरीत पाहता Bajaj Pune Grand Tour 2026 ही स्पर्धा पुण्यासाठी अभिमानाची संधी ठरली आहे आणि तिनं पुण्याचं नाव जागतिक पातळीवर पोहोचवलं आहे. मात्र त्याचवेळी या स्पर्धेच्या आयोजनातून प्रशासन आणि सरकारपुढे काही गंभीर प्रश्नही उभे राहिले आहेत. विकास, आयोजन आणि लोकांच्या दैनंदिन जीवनाचा समतोल साधला गेला असता तर ही स्पर्धा अधिक लोकाभिमुख आणि आदर्श ठरली असती. आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर चमक दाखवतानाच स्थानिक नागरिकांच्या अडचणींनाही तेवढंच महत्त्व दिलं गेलं पाहिजे, हीच पुणेकरांची अपेक्षा आहे. त्यामुळे पुढील काळात अशा मोठ्या उपक्रमांचं आयोजन करताना तात्पुरत्या उपायांऐवजी कायमस्वरूपी विकास नियोजन आणि सामान्य माणसाच्या हिताला प्राधान्य दिलं जावं, हीच या स्पर्धेतून मिळणारी खरी शिकवण म्हणावी लागेल. बाकी तुम्हाला या Bajaj Pune Grand Tour 2026च्या आयोजनाबद्दल काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.